चिंचोली एमआयडीसीमध्ये एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली असून कंपनीत काही कामगार अडकले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
चिंचोली एम I D सीमध्ये एका कंपनीला भीषण आग लागली. ही एक केमिकल कंपनी असून कंपनीत काही कामगार अडकले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालं. मिळालेल्या माहितीनुसार सोलापुरातील चिंचोली एम I D सीमध्ये एका केमिकल कंपनीला दुपारच्या सुमारास आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. दूरपर्यंत धुराचे लोट दिसून येत होते. केमिकल कंपनी असल्यामुळं आग काही क्षणात पसरली. या कंपनीत काही कामगार अडकले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. मात्र आग भीषण असल्यानं कंपनीकडे जाण्यास नागरिकांना मज्जाव करण्यात आला. कंपनीत मोठ्या प्रमाणात स्फोटाचे आवाज येत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही.